नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूया कृषी उत्पन्न बाजार समिती lasalgaon सोलापूर या ठिकाणचे असलेले कांदा बाजारभाव. शेतकरी मित्रांनो, सोलापूर या ठिकाणी कांद्याची आवक आणि बाजारभाव काय निघाले सविस्तर थोडक्यात संपूर्ण लाईव्ह अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. थोडी शेवटपर्यंत बघा, अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. जर आवडला तर नक्कीच लाईक करा. तुमच्या चॅनलवरती नवीन असाल तर माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून जसं बेल आयकॉन म्हणजे घंटा असू नका, जेणेकरून माझ्याकडून नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोच असते. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. काय महत्त्वाची अपडेट आहे सोलापूर आणि lasalgaon या ठिकाणचे बाजारभाव आपण बघत आहोत. काय बदल झाला भावामध्ये, मोठा काय बदल आहे करू शकता. श्री शलीरप्पा जावळे सोलापूर श्री सिद्धेश्वर मार्केट यार्डातील बाजारभाव 15 एप्रिल 2024 रोजी 230 कांदा गाडींची सोलापूर या ठिकाणी आवक झाली आहे. सुपर गोळा कांदा 1600 ते 1700, मोठा कांदा 1400 ते 1500 आणि मोकळ कांदा 1200 ते 1300, मीडियम कांदा 1000 ते 1100 रुपयापर्यंत चालू आहे. गोलटा कांदा 800 ते 900, गोलटी कांदा 700 ते 800, चिंगळी कांदा 500 ते 600, जोड कांदा 400 ते 500 रुपयापर्यंत चालू आहे. श्री शलीरप्पा जावळे सोलापूर या ठिकाणचे बाजारभाव, नवीन कांद्याची बाजारभाव बघितले आहे. आडत्याच्या व्यापाऱ्यांचा कॉन्टॅक्ट डिटेल्स तुम्हाला खाली दिल्याप्रमाणे दाखवला आहे. तर त्यानंतर कृषी उत्पन्न बाजार समिती lasalgaon श्री छत्रपती शिवाजी महाराज कृषी उत्पन्न बाजार समिती lasalgaon दिनांक 15 एप्रिल 2024 सोमवार रोजचे बाजारभाव. एकूण कांदा निलामध्ये 400 नगांची आवक आहे. लाल कांद्यासाठी आवक नाही. उन्हाळ्यासाठी 4000 नगांची आवक आहे. 8000 क्विंटलची आवक दाखल झालेली आहे. आणि या ठिकाणी बघितलं शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी 400 नगांमधून 8000 क्विंटलची आवक दाखल झाली. बाजारभाव रुपये प्रति क्विंटलप्रमाणे बघितले. लाल कांद्याची आवक नसल्याने बाजारभाव सुद्धा उपलब्ध नाही, परंतु उन्हाळा कांद्याची आवक आहे. 400 नगातून 8000 क्विंटलची आवक दाखल झाली आहे. त्याला बाजारभाव कमीत कमी उन्हाळा कांद्याला 800, कमीत जास्तीत जास्त 1651, सरासरी 1351 रुपयापर्यंतचे मार्केट आज रोजी कृषी उत्पन्न बाजार समिती lasalgaon सोलापूर या ठिकाणी मार्केट यार्ड चालू आहे, भाव चालू आहे. ही होती लाईव्ह अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचले. व्हिडिओ जर आवडला असेल नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून सांगा. भेटूया आपण महाराष्ट्र. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब, कमेंट करा. सांगा. भेटूया पुढील अशा का माहितीपूर्ण कांदा बाजाराच्या अपडेट्स. तोपर्यंत थांबतो आहे. जय महाराष्ट्र. धन्यवाद. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब, कमेंट करा. भेटूया पुढील. धन्यवाद.